नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे की काल रात्री SML state merit list ही जाहीर झालेली आहे, पब्लिश झालेली आहे. अपेक्षेनुसार ज्या विद्यार्थ्यांना असं वाटत होतं की आपला SML फार कमी येईल, खूप कॅटेगरी वाईज कमी येईल, काही हिल एरिया असेल, काही डिफेन्स असेल, काही D1 D2 असेल, ह्या काही रिझर्वेशन असेल, असं फार कमी येईल असं वाटलं होतं, पण अपेक्षेनुसार तसं काहीच झालेलं नाहीये. खूप जास्त SML बऱ्याच विद्यार्थ्यांचा आला. आता ओव्हरऑल जे विद्यार्थी आहेत, आता ओव्हरऑल विद्यार्थ्यांना एक Tentively विचार केला आपण तरी कितीला त्यांना किती SML असेल तर त्यांना MBBS ची सीट ही सेमीची मिळू शकते, किती SML असेल तर त्यांना गव्हर्नमेंटची सीट मिळू शकते, हे सुद्धा आपण व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहोतच. ओके, तर त्याआधी आपण जाणून घेऊया. हे बघा, जर कॅटेगरी वाईज कुठल्या कॅटेगरीला कोणत्या SML wise म्हणजे किती SML असेल तर त्याला MBBS government आणि MBBS semi गव्हर्नमेंटची सीट ही मिळू शकते, हे आज आपण बघू या. ओके, आता फर्स्ट म्हटलं तर SC category. SC कॅटेगरीला गव्हर्नमेंट कॉलेजबद्दल विचार केला तर 583 जर त्याचा, हे बघा कॅटेगरी SML, overall नाही, कॅटेगरी SML जर 583च्या आत असेल तर त्याला ही गव्हर्नमेंटची सीट 100% अलॉट होते. तसंच जर आपण सेमी गव्हर्नमेंटचा विचार केला तर एक 200च्या आत जर त्याचा SML असेल, बरोबर आहे, तरी सुद्धा 200 म्हणजे ओव्हरऑल तसा विचार करायचा नाहीये की हे 199, सॉरी हे 200 आणि हे 583 असा ओव्हरऑल विचार करायचा नाहीये. आता काय, सेमी आणि गव्हर्नमेंट हे दोघांचा एकत्र जर आपण प्लस केलं, आता तुमचा 583 आहे आणि 199 आहे, बरोबर आहे, SML या दोन्हींचं हे करायचं, प्लस करायचं, एक Tentively विचार केला आपण तर की एक तुमचा 783 म्हणजे 783 जर SML तुमचा जर SC कॅटेगरीचा असेल तरी सुद्धा, कॅटेगरीचा म्हणतोय मी, ओव्हरऑल नाही, प्रत्येक विद्यार्थ्यांचं कन्फ्युजन होते, तरी सुद्धा तुम्हाला सीट ही अलॉट होऊ शकते. ओके, ही कशासाठी म्हणतो तुम्हाला, जसं मी तुम्हाला क्लेरिफाय केलं त्या वाईज ह्या गोष्टी सर्व होतील. ओके, आता दुसरा जर विचार आपण केला तर ST category आहे, बरोबर आहे, ST category आहे तर एक ST कॅटेगरीचा जर विचार केला आपण ओव्हरऑल तर एक 314 म्हणजे 315 300च्या आसपास जर SML category wise SML असेल तर त्यांनाही गव्हर्नमेंट सीट ही अलॉट होते. ओके, आणि 300च्या प्लस असेल समजा, 300च्या प्लस म्हणजे किती, एक 300 प्लस म्हणजे एक 100 किंवा 125, 400 450च्या आसपास असेल तरी सुद्धा त्यांना सेमीची ही सीट अलॉट होते. हे कोणत्या विद्यार्थ्यांसाठी आहे, ST category. आता VJचा विचार करू आपण, बरोबर आहे. आता VJA, आता VJA ला जर 35, बरोबर, 135 ते 136च्या आसपास Tentively बोलतोय आपण. जर 135 ते 136च्या आसपास जर त्यांना SML category wise असेल तरी सुद्धा त्यांना गव्हर्नमेंटची सीट ही अलॉट होते. ओके, जर सेमीचा विचार केला तर एक 200 ते 225च्या आसपास जर त्यांचा ओव्हरऑल नाही, जर कॅटेगरी वाईज SML असेल तरी सुद्धा व्हिजेला ही सेमीची सीट अलॉट होते. आता थर्ड विचार करू आपण NT1, बरोबर आहे. आता NT1चा विचार करू आपण, बरोबर आहे. NT1 म्हणजे NTB. Okay, तर हे बघा, त्यामध्ये जर 113 ते 115च्या आसपास जर त्यांचा कॅटेगरी वाईज SML असेल तरी सुद्धा गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला त्यांना सीट मिळते. तर सेमी गव्हर्नमेंटचा जर विचार केला तर 170 ते 180 जर SML त्यांचा कॅटेगरी वाईज असेल तरी सुद्धा NT1ला जी आहे ती सीट ही सेमी गव्हर्नमेंटला अलॉट होऊ शकते. तर आता आपण विचार केला तर NT2चा जर विचार केला तर कमीत कमी एक गव्हर्नमेंट कॉलेजचा विचार केला तर एक 150च्या आसपास जर त्यांचा SML जर असेल, कोणता SML जो की कॅटेगरी वाईज SML असेल तरी तुम्हाला सीट ही अलॉट होते गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला, बरोबर आहे. NT2 कॅटेगरीसाठी आहे. तर त्याचा जर आपण सेमी गव्हर्नमेंटचा विचार केला तर 210 ते 215 पर्यंत जर तुमचा SML जर असेल, बरोबर आहे, कॅटेगरी वाईज SML, तरी सुद्धा तुम्हाला सेमी गव्हर्नमेंट सीट ही अलॉट होते, बरोबर आहे. तर आता NTCचा जर विचार केला तरी सुद्धा NTCचा जर विचार केला तर तुम्हाला एक 85 ते 90च्या आसपास जरी तुमचा SML असेल तरी तुम्हाला सीट ही अलॉट होते कुठे, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला. तर तोच जर विचार आपण सेमी गव्हर्नमेंटकडे जर आपण गेलो तर 120 ते 130 जर तुमचा कॅटेगरी वाईज जरी SML असेल तरी तुम्हाला सीट ही अलॉट होऊ शकते सेमी गव्हर्नमेंट कॉलेजला. ओके, तर आता ह्या कॅटेगरी आहेत, ह्या रिझर्व्ह कॅटेगरी आहेत आणि या कॅटेगरीचा कट ऑफ हा कमीच जात असतो, बरोबर आहे. तर आता ज्या कॅटेगरीचा कट ऑफ जास्त जातो, ज्यात विद्यार्थ्यांची संख्या जास्त आहे, तर अशी कॅटेगरी कोणती, तर OBC category आहे बघा. तर OBC कॅटेगरीला जर गव्हर्नमेंट कॉलेज पाहिजे असेल तर तुमचा एक 850च्या आसपास जर तुमचा जर कॅटेगरी वाईज SML असेल तर सीट 110% तुम्हाला अलॉट ही होऊ शकते गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजसाठी. तसाच जर विचार आपण केला याचा गव्हर्नमेंट चा जर झाला, सेमी गव्हर्नमेंटचा जर विचार केला तर तुम्हाला एक 1150 ते 1200 जरी तुमचा SML असेल, कोणता SML म्हणतोय मी, कॅटेगरी वाईज SML म्हणतो, 1150च्या आसपास जरी असेल, बरोबर आहे, OBC कॅटेगरीसाठी तरी सुद्धा तुम्हाला सेमी गव्हर्नमेंटची सीट ही अलॉट होऊ शकते OBCला. गव्हर्नमेंटसाठी किती, एक कमीत कमी 850च्या आसपास आणि 1150च्या आसपास जर टोटल असेल तुमचा SML category wise तरी सुद्धा तुम्हाला ही महाराष्ट्रामध्ये MBBS ची सीट ही सेमी गव्हर्नमेंटला अलॉट होऊ शकते. ओके, आता जर विचार केला आपण SEBCचा जर विचार केला तर SEBCचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये एक 450च्या आसपास जरी तुम्हाला SML असेल तुमचा कॅटेगरी वाईज SML तरी सुद्धा तुम्हाला गव्हर्नमेंटला सीट अलॉट होते. ओके, आणि जर याचा विचार आपण केला ओव्हरऑल सेमी गव्हर्नमेंटचा तर एक 600 ते 625च्या आसपास जरी तुमचा ओव्हरऑल हे असेल SML जर असेल कॅटेगरी वाईज, तर कॅटेगरी वाईज SML जर असेल तरी सुद्धा तुम्हाला ही सेमी गव्हर्नमेंटची सीट अलॉट होऊ शकते SEBC college SEBC कॅटेगरीला. ओके, आता EWS चे सुद्धा आता त्यांना स्पेशल रिझर्वेशन 10% वगैरे दिलंय, बरोबर आहे. तर गव्हर्नमेंट कॉलेजला सीट मिळवण्यासाठी EWS ला सुद्धा कमीत कमी 450च्या आसपास त्यांचा हा कॅटेगरी वाईज SML येणं गरजेचं आहे, तेव्हाच यांना सीट अलॉट होते ही गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजसाठी. तसंच आता जर आपण याचा विचार केला, सेमी गव्हर्नमेंटचा विचार केला तर सेमी गव्हर्नमेंटला त्यांना रिझर्वेशन वगैरे नाहीये, कारण की जी आहे ही रिझर्वेशन आहे तर त्यांचे सीट जे आहेत आपल्या याच्यामध्ये विचार केला आपण सीट मॅट्रिक्समध्ये तर सीट वगैरे त्यांना नाही सेमी गव्हर्नमेंटला, कारण की ऑलरेडी 10% रिझर्वेशन आहे गव्हर्नमेंटला. कारण की जे EWS मधले जे विद्यार्थी होते ते विद्यार्थी डायव्हर्ट कुठे केले, जे मराठा समाजात असतील जे EWS मध्ये होते ते SEBC मध्ये तिकडं हे केले त्यांना, बरोबर आहे. SEBC काही OBC मध्ये तर त्यांचे सीट ह्या इन्क्रीज केलेल्या आहेत. आता ओपनचा विचार केला म्हणजे सर्वात जास्त कट ऑफ जाणार आणि सर्वात जास्त जागा असणारा जर आपण विचार केला तर ओपन कॅटेगरी आहे. ओपन कॅटेगरीला महाराष्ट्रामध्ये जर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला सीट मिळवण्यासाठी SML category wise SML हा कमीत कमी तुमचा 1150 यायला, कमीत कमी 1150च्या आसपास, 2-3 मायनस प्लस 1150च्या आसपास यायला पाहिजे कॅटेगरी वाईज SML, तेव्हा तुम्हाला सीट गव्हर्नमेंटला महाराष्ट्रामध्ये मिळते. ओके, तर आता आपण ओपन कॅटेगरी मधला जर सेमी गव्हर्नमेंटचा विचार केला तर कितीला मिळते हे हा जर विचार केला तर समथिंग एक विचार केला टेंटेटिव्हली तर तुमचा एक 2800 ते 29च्या 2800 2800 ते 2900च्या आसपास जरी तुमचा सेमी गव्हर्नमेंटला म्हणजे एक लाईटली 3000च्या आसपास जरी तुमचा ओपन कॅटेगरीचा जरी SML असेल तुमचा तरी सुद्धा तुम्हाला हे महाराष्ट्रात सेमी गव्हर्नमेंटला सीट अलॉट होऊ शकते. तर विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी लक्षात घ्यायला पाहिजे ह्या गोष्टी वाईज सर्व व्यवस्थित अनालायसिस करून यावर माझा एक दिवसभर म्हणजे एक पुरं एक 4 ते 5 तास त्याच्यावर सर्व अनालायसिस करून हा जो आहे SML तो आपण एक टेंटेटिव्हली सांगितला. टेंटेटिव्हली म्हणजे एवढाही फरक पडणार नाही, एक 4 5 5 6 7 8 10च्या आसपास फक्त एक फरक 2-4 लाईटली फरक पडू शकतो. तर हे या पद्धतीने सर्व SML wise category wise असा SML असेल तर महाराष्ट्रात गव्हर्नमेंट आणि सेमी गव्हर्नमेंट किती SML कोणत्या कॅटेगरीला सीट मिळू शकते यावर सर्व मी क्लेरिफाय आणि सर्व तुम्हाला एक्सप्लेन केलेलं आहे. खरंच व्हिडिओ चांगला वाटला असेल तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना व्हिडिओचा बेनिफिट होईल. आणि जर आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण माझी तब्येत सुद्धा चांगली नसताना सुद्धा मला व्हिडिओ बनवायचं काम पडलं. ॲक्च्युली व्यवस्थित बोलता सुद्धा येत नाहीये, कारण की हा व्हिडिओ बनवणं अत्यंत महत्त्वाचं होतं, कारण प्रत्येकाचे कॉल अटेंड करणं गरजेचं नव्हतं. आमच्या जे काही पेड मेंबर आहेत त्यांचं तर आम्हाला जे काय आहे ते अटेंड करावाच लागतो कोणत्याही परिस्थितीमध्ये, कारण की ते पेड मेंबर आहेत. पण अदर लोकांचेही खूप कॉल येत होते, त्यावर एक सविस्तर व्हिडिओ म्हणून या प्रकारे सर्व गोष्टी आहेत, क्लेरिफाय आहेत, काही टेन्शन घेऊ नका. यापैकी जर तुमचा SML categorise आहे 100% तुम्हाला सीट अलॉट होईल. ओके, आणि जर हा एक टेंटेटिव्हली आहे, टेंटेटिव्हली जर म्हटलं तर थोडासा लाईटली फरक पडला तर पडू शकतो, अन्यथा पडणार नाही. जर मी SML तुम्हाला सांगितलं याच्यात थोडासा वाढवाच धरा, कमी नका धरू, कारण की काही विद्यार्थी अदर स्टेटला घेतात, काही ऑल इंडिया थ्रू ऍडमिशन घेतात आणि काही BVSc ला चांगल्या चांगल्या स्कोरवाले ऍडमिशन हे घेतलेले आहेत. मग याच्यात थोडंसं मेरिट थोडंसं एकदम कमी जातं, कारण ते विद्यार्थी तिकडे डायव्हर्ट झालेले, त्यांनी फक्त बी ऑप्शन म्हणून रजिस्ट्रेशन हे केलेलं असते. तर काही घाबरू नका, थोडंफार मायनस प्लस असेल तरी सीट मिळेल. ओके, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.